नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कच्च्या फणसाची बिर्याणी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हा पाव किलो कच्चा फणस आणलेला, तो असा चिरून घेतलाय. कच्चा मिळतो बाजारात फणस, त्याच्यातलं हे असं हे टरफल एवढं काढायचं असते, शिजत नाही म्हणून हे काढून घेतले मी सगळ्या सगळ्याचं. हे आता आपण उकडून घ्यायचं आहे, धुवून घेते स्वच्छ. इथं मी पातेल्यात पाणी ठेवले गरम करायला आणि त्याच्यावर ही चाळण ठेवून ह्याच्यात मी दहा पंधरा मिनिटं फणस उकडून घेणार आहे. पंधरा मिनिटात फणस उकडतोय. फणस आपला वाफवायला ठेवलाय, तोपर्यंत मी दोन तीन कांदे चिरून ह्याला मीठ लावून ठेवलेलं एक दहा मिनिटं. ते आज आपण तळून घ्यायचं आहे कुरकुरीत बिर्याणीवर टाकायला. इकडं कढईत मी तेल ठेवले तापत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा तळून झालाय, काढून घेते मी. आणि आता आपण फणस शिजलाय का बघूया. फणस शिजलाय का बघूया. शिजलाय आता फणस आपला. बघा, हे असं दाबून पण बघा, शिजलेला आहे. हे आता आपण थंड करायला ठेवूया, काढून घेऊया. फणस आपला थंड होते तोपर्यंत आपण बा भात शिजवून घेऊया. थोडंसं मीठ घालते, पाणी उकळायला ठेवले. दोन तीन तमालपत्र, मिरे सात आठ पा सात आठ मिरे, एक चार दालचिनीचे तुकडे, लवंगा चार पाच, दोन चक्रीफूल आणि चार वेलदोडे. हे आपण सत्तर टक्के भात शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यात अजून तूप घालायचं आहे, एक चमचाभर तूप घालायचं. आणि हा मी तांदूळ दहा पंधरा वीस मिनिटं भिजवून घेतलेला आहे धुवून स्वच्छ. हा याच्यात घालायचा. सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे, फार शिजवायचा नाही आहे.
भात आपला शिजतोय तोपर्यंत आपण थंड झालेला फणस ह्याच्यात काढूया बाउलमध्ये आणि याला मसाला लावून घ्यायचा आहे. जिरेपूड एक चमचा, धनेपूड एक चमचावर, बिर्याणी मसाला, हळद छोटा चमचा, लाल लाल तिखट एक चमचा, पुदिन्याची पानं घालायची, जराशी मोडूनच घालायची. आणि आपण तळून घेतलेला हा कांदा, मिरच्याचे तुकडे आणि दही घालायचं आपल्याला त्याच्यात.
कुठं पडलीस? शाळेत? शाळेत? शाळेत पडलीस?
एक चार चमचे दही घालायचं आहे
हॅलो.
आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घालायचं आहे अजून, मीठ थोडंसंच घालूया कारण भातात आपण मीठ घातलेलं आहे.
ये. हा? ये.
आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आता.
शाळेत पडलीस तू? कशी पडलीस?
मिक्स करून एक दहा मिनिटं ठेवून द्यायचं.
काय नाही.
भात आपला शिजलाय, फार पण शिजलेला नाही आणि फार कच्चा पण नाही आहे, असा शिजवायचा. आता हे आपण एका चाळणीत ओतून घ्यायचं आहे. आपण आता बिर्याणी करायला घेऊया. मी कुकरमध्येच करणार आहे. तेल तापलेलं आहे, कांदा घालायचा. कांदा थोडा परतून घेऊया. टोमॅटो घालायचा आता. मिरच्या कट केलेल्या, परत तीच प्रोसेस करायचं आहे मसाल्याला केली ती. कोथिंबीर, तळलेला कांदा, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा, पुदिन्याची पानं, तिखट एक चमचाभर घालायचं आहे मसाल्यापुरतंच, थोडंसं मीठ घालायचं, हळद, आणि हे आपण परतून घ्यायचे आता, जरा शिजवून घ्यायचा आहे मसाला. शिजायसाठी थोडंसं आपण ते पाणी काढलेलं भाताचंच आहे ते ते घालायचं मसाला शिजण्यापुरतं. दोन मिनटं ठेवूया. मसाला शिजला आहे. आता आपण त्याच्यावर भाताचा लेअर घालून घ्यायचा आहे. निम्मा घालायचा ह्याच्यावर. आणि आता मसाला लावलेला फणस घालायचा आपल्याला त्याच्यावर. त्याच्या आधी कांदा घालायचा आहे तळलेला, पुदिना, कोथिंबीर, थोडंसं तूप सोडायचं. आणि आता ही मसाला लावलेला फणस सगळीकडे पसरून घ्यायचा आणि परत आता हा राहिलेला आपला भात सगळा घालून घ्यायचा याच्यावर. ह्याच्यातले मी भातातले खडे मसाले सगळे काढलेले आहेत. आता परत ह्याच्यावर कांद्याचा एक लेअर घालायचा आहे.
पुदिन्याची पानं थोडीशी, कोथिंबीर
काय बोलतो
आणि परत थोडंसं तूप सोडायचं आहे.
चलो. चलो.
आणि मी केशर भिजवलेलं दुधामध्ये हे घालून घ्यायचं याच्यात, त्याच्यामुळं कलर येतो चांगला.
बरोबर.
आणि एक दहा मिनटं आपण शिट्टी काढायची नाही, नुसतंच दहा मिनटं कुकर झाकून ठेवायचं आहे.
पहिल्यापासून हा? पहिल्यापासून.
तर दहा मिनिटानं बघूया. दहा मिनटं मी कुकरमध्ये बिर्याणी शिजवून घेतली आहे. हे बघा, चांगली शिजली आहे आणि मोकळा झाला एकदम. हे आता आपण काढून घेऊया. कच्च्या फणसाची बिर्याणी आपली तयार आहे. अशा प्रकारे माझी ही बिर्याणी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.